जे काय मॉइश्चर आहे त्याच्यातलं ते निघून जातं. आता तुम्ही बघितलं ना की हा पूर्ण ड्राय झालेला बघायचं आहे.
काय सांगाल?
हो, भक्ती इंजिनिअरिंगचं काम खूप चांगलं आहे. त्यांची जी टेक्नॉलॉजी त्यांनी यूज केलेली आहे आपल्या प्रोजेक्टमध्ये ती लेटेस्ट टेक्नॉलॉजी आणि लेटेस्ट डिझाईन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. ह्या क्रशिंगला आपल्याला हा ज्यूस इथून बाहेर निघतो. इथं आपण पहिला फिल्टर लावलेला आहे, जेणेकरून जो मोठा जो मोठा कचरा आहे तो इथं थांबला जातो.
मंडळी नमस्कार. तर मंडळी, नवीन स्टार्टअपच्या शोधात आज आपण गुळाच्या प्लांटवरती आलेलो आहे. तर मंडळी, आपल्या सोबत एक युवा उद्योजक आहेत, त्यांनी आपलं आपल्या जो पाठीमागे जो कारखाना दिसतोय हा यांनी या ठिकाणी आपल्या शेतामध्ये स्वतःच्या शेतामध्ये स्थापन केलेला आहे. तर मंडळी, हा कारखाना कशा पद्धतीने चालतो, त्याचबरोबर गुळ बनवण्याची संपूर्ण जी काही प्रोसेस आहे तर याविषयी, त्याचबरोबर गुळ कारखान्यामध्ये ज्या काही अडीअडचणी असतात त्याबद्दल देखील आणि याच्या कोणकोणते फायदे होतात याबद्दल देखील आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर अजूनपर्यंत जर आपल्या या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत निश्चितच शेअर करा. तर मंडळी, आपल्यासोबत एक युवा उद्योजक आहेत, पहिल्यांदा आपण त्यांची संपूर्ण ओळख आपल्या या प्रेक्षकांसाठी करून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपली संपूर्ण ओळख आणि इथला पत्ता सांगा सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव उमेश कुमार चव्हाण आहे. आपण सध्या जे आपला जो हा प्लांट आहे हा प्लांट आपला गुनाट गा गुनाट म्हणून गाव आहे आणि याला तालुका पडतो शिरूर. शिरूर आणि जिल्हा पुणेमध्ये आपला हा प्लांट आहे. शिरूरहून साधारणतः एक पंधरा ते वीस किलोमीटरवर आपला हा प्लांट आहे.
चव्हाण साहेब, याच्या पुढचा असा तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे की आता हे जे क्षेत्र आहे तुमचं, तर या क्षेत्रात तुम्ही कसे आला किंवा हे जे क्षेत्र तुम्ही जे चालू केलेलं आहे गुळाचा प्लांट, तर याच्या पाठीमागचे काय काय कारण होते किंवा हे क्षेत्र तुम्ही कसं निवडलं, काय सांगाल या बाबतीत?
हा हा बरोबर. हे क्षेत्र निवडण्याचं मेन कारण असं होतं की मला याच्यामध्ये मार्गदर्शक जे करणारे होते ते आपले दाजीच आहेत आपले.
बर बर
त्या दाजींच्या मार्फत आपल्याला हा ह्या क्षेत्राबद्दल पूर्ण माहिती मिळाली.
बर बर
म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स, आपण जे म्हणतो ना बेसिक टू ॲडव्हान्स, कारण इथं काय काय अडचणी येतात गुळ प्लांट चालवताना काय नाही हे मला ऑलरेडीच माहीत होतं.
बर हम्म हम्म बर बर
आणि प्लस काय होतं की याला फायनान्स करण्यासाठी ज्या गोष्टी लागत असतात या प्लांटला बनवायला याला त्याला, त्याची पण आयडिया मला ऑलरेडी त्यांच्याकडनंच मिळाली.
हम्म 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 अच्छा, हां,
दुसरं की हाच प्लांट का टाकायचा किंवा गुळाचाच प्लांट का टाकायचा, तर कारण काय की आपण शेतकरी पुत्र आहोत आणि मला शेतीशी रिलेटेड मला प्लांट चालू करायचा होता, म्हणून हा व्यवसाय मला कन्व्हिनियंट वाटला, म्हणून आपण हा प्लांट टाकलेला आहे.
हम्म बरोबर बरोबर बर.
तर चव्हाण साहेब, याच्या पुढचा आणखीन असा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मग याची जी सुरुवात आहे ही तुम्ही सुरुवात कशी केली त्याबद्दल काय सांगाल?
हा हा सुरुवात अशी केली की ज्या वेळेला मला बेसिक माहिती मिळाली की बा आपल्याला हा प्लांट चालू करायचा आहे, तर मग मी सुरुवातीला काय केलं की आजूबाजूला ना ह्या असे किती प्लांट आहेत, दौंड तालुका झाला, शिरूर तालुका झाला, फलटण तालुका झाला, कारण इकडं ना हे गुरा गुळाचं माहेरघर आहे सगळं हे.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर आहे.
मग मी तिकडं ना जवळजवळ हज जवळजवळ माझ्यामध्ये पन्नास ते हजार मी गु गुळ युनिटचे प्लांट बघितले.
हम्म, हम्म, हम्म.
त्यात युपी भट्टे आल्या, त्यात आपले एम एस मटेरियलचे भट आपलं प्रोजेक्ट आले आणि एस एस मटेरियलचे प्रोजेक्ट आले.
हम्म. हम्म.
मी यांचा साधारणतः जवळजवळ एक वर्ष अभ्यास केला.
बर. हम्म.
अभ्यासांती एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला ना थोडंसं जर ह्या उद्योगात स्थिर स्थावर राहायचं असेल तर काहीतरी युनिक करावं लागेल.
हम्म. बरोबर आहे.
युनिक करण्यासाठी मग आम्ही काय केलं की स्टडी करताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, गुळाच्या प्लांटला स्वच्छता नसते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
गुळाच्या प्लांटला जर तुम्ही व्हिजिट केला ना, स्वच्छता व्यवस्थित नसते आणि हायजीन पण मेंटेन जनरली तिथं होत नाही.
अगदी. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणून मग मी अभ्यास करून मग आपला हा जो प्लांट आहे, तुम्ही ज्या वेळेला पूर्ण फिराल ना तर तुम्हाला दिसेल की किती हायजीन आणि किती स्वच्छता मेंटेन केलेली आहे.
हम्म. बरोबर आहे. अ,
तर असा हा आपला माझा इथपर्यंत येण्याचा प्रवास.
बर. अ, तर चव्हाण साहेब, महत्वाचा आणखीन असा प्रश्न की मग भक्ती इंजिनिअरिंग वाले आणि तुमचा कसा संपर्क झाला त्या बाबतीत काय सांगाल?
हां, अच्छा, हां, जसं की मी बोललो की आपले मार्गदर्शक जे दाजी आहेत आपले, त्यांनीच भक्ती इंट्रो भक्ती इंजिनिअरिंगवाल्यांशी आपलं इंट्रोडक्शन करून दिलं.
हम्म, हम्म. बर.
ज्या वेळेला आपण म्हणजे प्लांट कसा टाकायचा, काय टाकायचं, कुठलं मटेरियल यूज करायचं, हे तिथं गेल्यानंतर आपल्याला कळालं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
जनरली दोन प्रकारचे मटेरियल यूज होतात, एक एम एस क्वालिटीचं मटेरियल असतं आणि दुसरं एस एस क्वालिटीचं मटेरियल.
हम्म, हम्म, हम्म. बर बर
आता एम एस म्हणजे काय की लोखंड, जनरली पूर्ण प्लांट लोखंडमध्ये बनतो, आणि एस एस म्हणजे स्टील, पूर्ण प्लांट स्टीलमध्ये बनतो.
बर. हम्म, हम्म. हम्म. स्टीलमध्ये बनतो.
तर मग मी त्याचा पण अभ्यास केला की अभ्यास करताना परत ही गोष्ट लक्षात आली की एम एसपेक्षा एस एस कधीही सरस, कारण गुळाला गुळ बनतो तर बनल्यानंतर त्याची क्वालिटी लगेच फरक पडतो दोन्ही मटेरियलमधलं, म्हणून आपण एस एस प्लांट टाकला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. बर बर. अ, तर आता याच्या पुढं आणखीन की आता सध्याला मग अ, किती आपलं प्रोडक्शन कसं काढताय तुम्ही?
आता सध्या माझी एक शिफ्ट चालू आहे, एक शिफ्टला दीड ते दोन टन माल निघतो.
बर. हम्म, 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 हम्म.
बारा तासाची एक शिफ्ट असते आणि ही शिफ्ट आपण दोन ते दोन चालवतो, रात्री दोन ते दुपारी दोन.
हम्म. बर. मग साधारणतः एका शिफ्टमध्ये किती गुळ निघतो, किती ऊस लागतो, त्या बाबतीत काय सांगाल?
दीड हां जनरल एका शिफ्टला पंधरा टन माल लागतो आपल्याला. ऊस जो असतो ना तो पंधरा टन लागतो. पंधरा टनामध्ये जवळजवळ दोन दीड ते दोन एक बेसिक म्हणजे नाही का आपण बेसिक ॲव्हरेज रेंज तेवढे दोन टनाचा माल निघतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
बर बर. त्याला जी ऊसाची जी क्षमता आहे, गाळप क्षमता, ही किती राहते चोवीस तासामध्ये?
हां चोवीस तासामध्ये आपला हा जो आपण प्लांट टाकलेला आहे याची गाळा क्षमता तीस ते पस्तीस टन डेली चोवीस तास जर आपण नॉनस्टॉप चालवलं तर पस्तीस टनापर्यंत आपण गाळा ऊस गाळप करू शकतो.
हम्म. बर.
आणि ऊस गाळप करताना आपलं जी याची रसाची टाकी असते ती टाकी साधारणतः बाराशे ते चौदाशे लिटरची ती टाकी असते.
हम्म. हम्म, हम्म. बर. हं.
म्हणजे एका वेळेला तेवढ्या लिटरचं गुळ बनतो.
बर.
मग समजा आपण जर समजा आपण जर मेजरमेंट घेतलं तर चौदाशे लिटरची आपली टाकी आहे, चौदाशे लिटरच्या टाकीमध्ये जवळजवळ अडीचशे अडीचशे किलोचा आपण एका वेळेला गुळ बनवतो आणि चोवीस बारा तासामध्ये दहा आठ ते दहा वेळेला आपण गुळ बनव बनवतो.
हम्म, हम्म. गुळ हम्म.
त्याच्यामध्ये आठ ते दहा वेळेला ते प्लांटमधून तो जातो.
हम्म. की आता आपण बघतो कित्येक तरी ज्या जो लोक जे काही युवा उद्योजक आहेत तर त्यांना जे जो गुळ हा प्लांट जो सुरू करायचा आहे तर ते देखील आता पारंपरिक पद्धतीकडे जात नाही, सर्वजण याचकडे वळत आहेत.
बरोबर बरोबर नाही, बरोबर बरोबर.
मग काय कारण की कशासाठी हे असं होतंय, काय सांगाल या बाबतीत?
त्याचं कारण असं आहे की पारंपरिक पद्धतीमध्ये काय होतं की लेबर कॉस्ट खूप वाढतो आणि प्रोडक्शन कमी होतं.
बर. हम्म, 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 हम्म.
हा मेन प्रॉब्लेम आहे. आता आपण जो प्लांट टाकलाय ना याच्यामध्ये लेबर कॉस्ट आपली पन्नास टक्के बचत होते लेबर कॉस्टची, तो एक प्लस पॉईंट होतो.
बरोबर बरोबर आहे.
दुसरं की इथे प्रोडक्शन आहे ना त्या लेबर कॉस्टच्या दोन पट जास्त होतं.
हम्म, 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 हम्म.
आपलं जे प्रोडक्शन होतं पारंपरिक पद्धतीच्या प याच्यामधून याचं आपलं प्रोडक्शन डबल टिबलनं पण जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
त्याच्या कारण काय आहे ना की ते पूर्ण मशिनरी वर्क आहे आणि लेबर वर्क कमी आहे.
हम्म. बरोबर, हा. बरोबर.
त्याच्यामुळे आजकालचे जे पण युवा उद्योजक आहे किंवा नवीन जे उद्योजक अभ्यास करतात याच्याबद्दल तर ते ह्या पद्धतीकडे जास्त कल आहे त्यांचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये काय आहे ना, आपण जे हा प्लांट टाकलेला तुम्ही तुम्हाला प्लांट दिसतच असेल, हा प्लांट आहे semi automatic.
हम्म, हम्म.
Semi automatic in the sense याला सात माणसं कमीत कमी लागतातच काम करायला, म्हणून याला आपण सेमी ऑटोमॅटिक म्हणतो.
बर बर बर.
आता सेमी ऑटोमॅटिक याच्यासाठी की आपला जो बगॅस निघतो क्रशर केल्यानंतर, ज्यूस केल्यानंतर ऊसाचा जो बगॅस निघतो तो ऑटोमॅटिकली ड्राय होऊन ऑटोमॅटिकली भट्टीत जातो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं इथं ना तुम्हाला ना लाकडं वापरायची गरज आहे, ना तुम्हाला पॉलिथिन वापरायची गरज आहे भट्टी चालवताना, काहीच नाही.
हम्म.
तुमचा तो पण एक कॉस्ट खूप मोठा सेव्ह होतो आणि एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटलला पण पोल्युशन होत नाही.
बरोबर आहे.
बगॅस काय आहे की आपलं एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे, त्याच्यामुळं त्याचं काही आपल्याला एन्व्हायरमेंटला काहीच हानी नाही आहे.
बरोबर आहे. बर.
म्हणून हा सेटअपकडं जास्त कल, आणि मी पण हे सजेस्ट करेल की जास्त कल याच्याकडेच द्यावा, कारण बगॅस तुमचा तुमचं पूर्ण कॉस्टच वाचून टाकतं.
बरोबर. बरोबर आहे.
लाकडाचा खर्च वाचतो, पॉलिथिनचा खर्च वाचतो, टायर ट्यूब जे लोक टाकतात तिकडे त्याचा पण खर्च वाचतो, परत लेबर खर्च पण कमी करून टाकतो.
बरोबर आहे. आणि प्लस लेबर खर्च वाचतो. बरोबर.
प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या सेटअपमध्ये गुला गुळाची जी क्वालिटी आहे ती तुम्हाला सर्वोच्च दर्जाची मिळते.
बर.
कारण मी आतापर्यंत जेवढ्याही लोकांना गुळ दाखवला किंवा पाठवला, एक्सपर्ट एक्सपर्ट लोकांकडे पण आपण गुळ पाठवला, त्यांच्याकडून मला अजूनही म्हणजे कसलीच त्रुटी आली नाही आपल्या गुळामध्ये.
हम्म, हम्म. बर.
त्यांना ज्या क्वालिटीचा हवा आहे त्याच क्वालिटीचा गुळ मिळाला. त्याच्यामुळं जर मी जर पारंपरिक पद्धतीत जाऊन जर मला रिझल्ट मिळत नसतील आणि इथं मला जर योग्य ते रिझल्ट मिळत आहे, प्रोडक्शन वाढत आहे, लेबर कॉस्ट कमी होत आहे, तर मग मी का नाही जावं?
हम्म. हम्म, हम्म. अ, तर सर याच्या पुढं आणखीन अशी माहिती मला सांगा की आता सगळ्यात गोष्टी जर म्हणलं तर मेंटेनन्स हा एक म्हणजे प्रत्येक गोष्टीला असतो मेंटेनन्स, मग याला काय मेंटेनन्स आहे का?
खूप बरोबर
आणि हा जो गुळाचा प्लांट आहे हा कंटिन्यू किती दिवस चालू शकतो?
बरोबर. अच्छा, आपला हा जो गुळाचा प्लांट आहे हा कंटिन्यू बारा महिनेही चालतो, कारण हा जो क्षेत्र आहे हा संपूर्ण बारा महिने ऊसाचं क्षेत्र आहे.
हम्म. बर.
आता ऊस आपल्या ह्या ज्या प्रोडक्शनला जे मेन रॉ मटेरियल आहे ऊस, जो जर अवेलेबल असेल तर तो बाराही महिने चालतो.
हां हां
दुसरी गोष्ट, आपला हा जो प्लांट आहे याला मेंटेनन्स खूप लो आहे, खूप लो म्हणजे खूपच लो आहे.
बरोबर.
फक्त आपल्याला काय करावं लागतं की प्रॉपर प्रत्येक वेळेला ना दोन दोन तासाला चार चार तासाला ऑइलिंग केली की झालं, तेवढंच एक मेंटेनन्स यायला, दुसरं काहीही मेंटेनन्स नाही आहे.
ओके.
ते पण एक आपल्याला टाईम कन्झ आपला टाईम सेव्ह होतो, एनर्जी कमी लागते, त्याच्यामुळं हा प्लांट कधी पण स सरसच आहे इतर आपल्या पारंपरिक भट्टींपेक्षा.
हम्म, हम्म. हां हां बर.
हो,
अ, तर सर आणखीन याच्या पुढं असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मग जे युवा उद्योजक आहेत ज्यांना हा प्लांट वगैरे सुरू करण्याची इच्छा आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की कशा पद्धतीने करायला पाहिजे?
तुम्ही आपल्या सर्व शेतकरी मित्रांना आणि जे नवउद्योजक आहेत ज्यांना हा प्लांट टाकायचा आहे त्यांच्यासाठी माझं एक असं सजेशन राहील की तुम्ही स्वतः आधी अभ्यास करा. काय असतं ना की आपण ज्या वेळेला उद्योजक उद्योजक आपलं प्लांट टाकायचा असेल तर त्यावेळेला आपल्याला प्लांट टाकताना रॉ मटेरियलची अवेलेबिलिटी असायला पाहिजे. मेन तर ते रॉ मटेरियल जर आपल्याला बाराही महिने असेल तर आपण बारा महिने चालू शकतो.
बरोबर. हं, बरोबर. हं.
जर तो जर समजा सहा महिने असेल तर सहा महिने चालवावं लागेल, सहा महिने बंद ठेवावं लागेल.
चालू शकतो. बरोबर.
तर तो एक अभ्यास करायचा की आपण ज्या क्षेत्रामध्ये आपण आपला हा प्लांट टाकणार आहोत गुळाचा, त्या क्षेत्रामध्ये गुळ आपलं ऊस अवेलेबिलिटी किती आहे हे बघायचं.
बरोबर. हं, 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 हं. बर बर.
दुसरं की पारंपरिक पद्धत निवडण्यापेक्षा तुम्ही ऑटो सेमी ऑटोमॅटिक जो प्लांट आहे ती पद्धत निवडा, कारण याच्यामध्ये तुम्हाला लेबर कॉस्ट कमी आहे, जसं आधी सांगितलंच आहे मी, लेबर कॉस्ट कमी आहे, प्लस तुम्हाला गुळ उत्पादन क्षमता जास्त आहे, दोन ते तीन पट वाढते.
सेमी ऑटोमॅटिक. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
आणि मार्केटमध्ये मग आपल्याला तेव्हा तसं बाकीच्या पारंपरिक पद्धतीपेक्षा दोन ते चार रुपयाला आपल्याला याचा दर चांगलाच मिळतो.
बरोबर आहे.
त्यामुळं मी तुम्हाला सांगेल की अभ्यास करा, अवेलेबिलिटी चेक करा रॉ मटेरियलची.
हं.
बाकी प्लांट वगैरे तर आपल्याला अवेले बघायला तुम्ही इथे येऊन व्हिजिट करून बघूही शकता, तुम्हाला संपूर्ण माहिती इथे मिळेल.
बघणारच आहे आपण. बरोबर बरोबर. कशा पद्धतीने गुळ बनतो पहिल्यापासून प्रोसेसिंग सांगा, क्रशिंग पासून.
ओके, नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या उभा आहे क्रशिंग पॉईंटवर.
बर
हा पॉईंट जो आहे ना क्रशिंग पॉईंट आहे. इथं आपला एक क्रशर लागलेला आहे. हा क्रशरचा नंबर आहे सहा.
बर
ह्या क्रशरची ऊस गाळप क्षमता आहे तीस ते पस्तीस टन चोवीस तासाला, म्हणजे बारा तारा बारा तासाला पंधरा ते अठरा टन हा आपला जो आहे ना ऊस क्रश करतो. आता तुम्ही बघत असेल क्रश केल्यानंतर हा जो ज्यूस आहे ह्या क्रशिंगला आपल्याला हा ज्यूस इथून बाहेर निघतो. इथं आपण पहिला फिल्टर लावलेला आहे, जेणेकरून जो मोठा जो मोठा कचरा आहे तो इथं थांबला जातो.
बर.
त्यानंतर पाईपद्वारे हा जो ज्यूस आहे तो टाकीमध्ये जातो. आपली जी स्टोरेज टाकी असते ज्यूससाठी, त्या टाकीमध्ये हा ऑटोमॅटिकली तिथे जातो, तिथे जाऊन स्टोअर होतो.
हां.
जसं मी बोलत होतो की आपला जो तिथं क्रशरमधून जो ज्यूस येतो तिथं पहिला फिल्टर होता, हा दुसरा फिल्टर. इथं बारीक जे तुम्ही बघत असाल इथं जो बारीक कचरा आहे तो इथे थांबतो आणि ऑटोमॅटिकली खाली ज्यूस जातो. ही ज्यू ह्या ज्यूसची जी ही जी टाकी आहे ह्या टाकीची लिटर क्षमता चौदाशे लिटर क्षमता आहे.
हं.
इथं तो पूर्ण ज्यूस स्टोअर झाल्यानंतर मग तो वरती खाली टाकीतून आपल्या पाईपद्वारे ऑटोमॅटिकली आपला हा, हा पहिला पहिली कढाई आहे. ह्या पहिल्या कढाईमध्ये ज्यूस मोटरद्वारे पाईपद्वारे आपल्याला इथे येतो. याच्यामध्ये ह्या पहिल्या कढाईमध्ये जो काही थोडाफार कचरा आलेला असतो तो कचरा आपण इथे गाळून घेतो. ही गाळणी दाखवा त्यांना लगेच. इथे तो गा-, झालेला गा कचरा म्हणा, मळी म्हणा, ते इथे येऊन आपण त्याला स्टोअर होतो. इथं फिल्टर आउट झाल्यानंतर हा ज्यूस दुसऱ्या कढाईमध्ये येणार. पायपिंगद्वारेच हा ज्यूस दुसऱ्या कढाईमध्ये येणार. याच्यामध्ये थोडीफार जी काही मळी आणि काही कचरा राहिला असेल तर तो फिल्टर आउट करून परत आपण पहिल्या कढईत टाकतो. आणि इथं तुम्हाला बघत असाल तुम्ही की इथं हा जो ज्यूस आहे एकदम आता क्लीन आणि नीट आहे. याच्यामध्ये तुम्हाला कसलाच कचरा दिसणार नाही, काही दिसणार नाही. ह्या ह्या दुसऱ्या कढाईमध्ये एका पर्टिक्युलर लेवलला बॉइलिंग केलं जातं. ती बॉइलिंग झाल्यानंतर मग हा ऑटोमॅटिकली आपला जो मेन तिसरा तिसरी कढाई आहे मोठीवाली, तिथं तो ज्यूस येतो आणि तिथं एका पर्टिक्युलर टेम्परेचरला येऊन मग गूळ बनतो. ही अशी स्टेप बाय स्टेप प्रोसेस असते. तीन कढाया लागतात, तीन कढाया मिळून आपला गूळ बनतो. एका टेम्परेचरला आला की आपण बघा आपल्या कॉकच्या द्वारे इथून गूळ खाली सोडला जातो, तो जातो आपल्या कढाईमध्ये. इथून कढाई पण दाखवू शकता तुम्ही तुम्ही हे बघा, हा ड्रायर आहे. ज्या वेळेला क्रशर मधून बगॅस बाहेर येतो तर बगॅस ऑटोमॅ कन्व्हेयरच्या सहाय्याने बगॅस ऑटोमॅटिकली ड्रायरमध्ये येतो. जनरली बगॅस क्रशर मधून बाहेर आल्यानंतर eighty to eighty five percent त्यातला ज्यूस निघालेला असतो. फक्त दहा ते पंधरा टक्के त्याच्यात मॉइश्चर असतं. ते मॉइश्चर आपल्याला काढावं लागतं, म्हणून आपल्याला हा ड्रायर लावावा लागतो. ह्या ड्रायरचं काम तेच आहे की जे काही मॉइश्चर आहे त्याच्यातलं ते निघून जातं. आता तुम्ही बघितलं ना की हा पूर्ण ड्राय झालेला बगॅस आहे. हा ऑटोमॅटिकली इथून कन्व्हेयरच्या सहाय्याने भट्टीत पडतो आणि भट्टी कंटिन्यू चालू राहते. त्याच्यासाठी भट्टीला आपल्याला दुसरं काही लाकडं गिकडं टाकण्याची गरज पडत नाही. आपण जो हा प्लांट टाकलेला आहे, हा प्लांट आपल्या जवळ पूर्ण एकर भरात हा प्लांट आहे. त्याच्यामध्ये आपण जे युनिट आहे आणि त्याला लागणारं जे स्टोरेज हाऊस आहे आणि लेबर लेबरला लागणाऱ्या ज्या रूम्स आहे, त्या सगळ्या याच्या एका याच्यामध्येच आपण हे केलेलं आहे.
हम्म.
आणि बाकीचा जो एरिया आहे तो ऊस स्टोअर करण्यासाठी आपण ठेवलेला आहे. तर मिनिमम एक एकर तर आपल्याला ह्या प्लांटला लागतं लागतं.
बर
प्लस हा प्लांट सुरू करण्यासाठी आपल्याला एक सेपरेट डीपी घ्यावं लागते.
हं.
त्या डीपीची क्षमता सिक्स्टी के व्हीची लागते.
बर
साठ के व्हीची ती डीपी आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते.
अ, याचा एकूण खर्च किती येतोय?
आपल्याला ह्या प्रोजेक्टसाठी एकूण खर्च साठ ते पासष्ट लाखापर्यंत येतो. प्लस जर आपण फक्त मशिनरी खर्च बघितला तर मशिनरी खर्च चाळीस ते पंचेचाळीस लाखापर्यंत आपल्याला मशिनरी खर्च पडतो. आपल्या हा जो प्लांट आहे ना, हा आपण दोन शिफ्टमध्ये चालवतो, म्हणजे बा बारा तासाची एक शिफ्ट आणि दुसरी बारा तासाची एक शिफ्ट. तर एका बारा तासाच्या शिफ्टला मिनिमम सात लेबर लागतात आणि दुसऱ्या याला पण सात लेबर लागतात.
सर, आणखीन एक प्रश्न आता अ, की आता भक्ती इंजिनिअरिंग वाल्यांवरती मग तुम्ही कसं सॅटिस्फिकेशन आहात का? व्यवस्थित चालू आहे का सगळं, काय सांगाल?
हो, भक्ती इंजिनिअरिंगचं काम खूप चांगलं आहे.
हं.
त्यांची जी टेक्नॉलॉजी त्यांनी यूज केलेली आहे आपल्या प्रोजेक्टमध्ये ती लेटेस्ट टेक्नॉलॉजी आणि लेटेस्ट डिझाईन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं त्यांचा जो प्लांट आहे तो मी त्याला तर शंभर टक्के मी हेच म्हणेल की खूप चांगला प्लांट दिला आहे त्यांनी आपल्याला.
हं, हं. बर बर
आणि दीपक सर, दोरगे सर हे जे आहेत ना, हे खूप चांगले मार्गदर्शक आहेत ते पण, कारण ते ह्या व्यवसायात मागच्या पण दहा ते पंधरा वर्षापासून ते काम करतात.
हं, हं. बरोबर
त्यांनी पण आपल्याला खूप मार्गदर्शन केलं.
बर बर बरोबर.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता एक चांगल्या पद्धतीची माहिती आपल्याला चव्हाण साहेबांकडून मिळालेली आहे. आणि खरंच शेतकरी मित्रांनो, अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही जर आपल्याला जर क्षेत्रात उतरायचं असेल तर निश्चितच त्या क्षेत्राविषयी आपण संपूर्ण माहिती घेणं, सखोल ज्ञान घेणं हे खरंच खूप काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ जर आवडला तर निश्चित आपल्या हा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.